ठाण्यातील वर्तकनगर परिसरातील जानकादेवी मंदिरात शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आई चरणी प्रार्थना करीत होम हवन आयोजित केले होते. ओवळा माजिवडा विधानसभेचे महायुतीचे उमेदवार प्रताप सरनाईक मोठ्या मताधिक्याने निवडून यावेत, तसेच राज्यात महायुतीचे सरकार यावे, मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकनाथ शिंदे विराजमान व्हावे अशी प्रार्थना आई जानकादेवी चरणी करण्यात आली. शिवसेनेचे जय सरपटे तसेच कार्यकर्त्यांनी एकत्र येत आई चरणी प्रार्थना केली, तर होम हवन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
ही आई आमची जानकाई आई ही अनेक वर्षापासून इथं आहे, ही जागृत आई आहे, ठीक आहे. आणि आम्ही आमच्या जानकाई आईकडे हीच प्रार्थना करतोय की आमच्या ठाणे मतदारसंघातील जे उमेदवार आहे, आमचे लाडके उमेदवार आहेत प्रतापजी सरनाईक साहेब, हे बहुमतांनी प्रचंड मतांनी निवडून यावेत, दीड लाख क्रॉस करावा, ही आम्ही आई जानकाईकडे आम्ही प्रार्थना करत आहोत. त्यासाठी आम्ही हवन केलं आहे. विधी आमची जी आहे, गुरुजी लोक आलेत, काही शिवसैनिक लोक माझ्यासोबत आहेत. तर माझं एक म्हणणं आहे की आपले महायुतीचे जे मुख्यमंत्री आहेत श्री एकनाथजी शिंदे साहेब, हे वापस त्यांचेच सरकार यावं आणि हेच मुख्यमंत्री राहावेत एकनाथजी शिंदे साहेब. आणि आमचे जे लाडके उमेदवार आहेत प्रतापजी सरनाईक साहेब, हे आमदार जास्तीत जास्त मतांनी बहुमतांनी निवडून यावेत आणि यांना यावेळेस मंत्रिमंडळात चांगलं स्थान भेटावं ही आमची आई जानकाई देवीकडे प्रार्थना आहे.
नमस्कार. प्रथम माझं नाव नरेंद्र कृष्णा कुलकर्णी गुरुजी, मूळ रहिवासी श्री तीर्थक्षेत्र अक्कलकोट. या ठिकाणी आज या जानकादेवी मंदिरात आपले जे शिवसेनेचे लाडके कार्यकर्ते आहेत जयेश सरपटे साहेब यांनी आज या ठिकाणी ओवळा माजिवडाचे जे उमेदवार आहेत प्रताप सरनाईक साहेब यांच्या प्रचंड बहुमत विजयासाठी आज या ठिकाणी होम हवन यज्ञकर्म नवग्रह यज्ञाचा आयोजित केलेलं आहे. असंच त्यांनी जे काही या देवीकडे संकट घातलेलं आहे या महाराष्ट्रावर पुन्हा एकदा आपले एकनाथ शिंदे साहेब पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावा आणि प्रताप सरनाईक साहेबांना मंत्रिपद मिळावं म्हणून यांनी साकडा घातलेला आहे. आणि त्यांनी साकड्यामध्ये बरेचसं पण घेतलेलं आहे की दिवसभरातून साहेबांचा विजय होईपर्यंत दिवसातून दोन वेळा देवीचं दर्शन आणि त्यांनी चपलाचा त्याग केलेला आहे. देवी सदैव त्यांच्या कृपा आशीर्वाद पाठीवर राहू आणि साहेबांचं प्रचंड बहुमताने विजय होऊ असं सर्व आमच्या ब्रह्मवृंदाकडून मी त्या देवीकडे मागणी मागणी करत आहे. नमस्कार.